नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. काल आम्ही मुंबईवरून आलो, थोडी साफसफाई केली, थोडी अजून बाकी आहे. जेवण केलं, इतर कामं होती ती केली, त्यामुळे व्हिडिओ शूट करता नाही आला. आणि गावचा आजचा ना आमचा दुसरा दिवस आहे. मुलं तिकडे खेळत आहेत आणि मी इकडे जेवणाची तयारी करते. आणि सौम्यानं आऊट झाला म्हणून चिडला आहे बघा. बघ कसा करतोय, शाना आहे का वेडा? हे बघ खुर्ची पाडला. दोन फणस ना राजूच्या बाबांनी आणून दिले. ते बोलले पाऊस पडतोय ना म्हणून फणस खराब झाले. खराब होता तो भाग ना मी कापून टाकला आणि बाकीचा तुम्हाला आणून दिला. त्यातले पण चांगले गरे ते तुम्ही खावा बोलले. मी बघणार का एवढे गरे का आम्ही खाणार नाही, चांगले चांगले तेवढे घेणार, बाकीचं त्यांना फेकून. पाऊस पडल्यामुळे पाणी बघ किती तुंबलं आहे, लय भडकतो तो. अजून साफसफाई करायची, कालच आलो आणि त्यात लाईट नाही. मूठ निघता. हा बंद कर मध्ये. हा बघा, हा फणस ना पारच्या आईने दिला अर्धा, आणि ते फणस तसेच अजून त्याला नाही अजून हात लावलाय. माका नाही कापू घेत, काका मस्त कापू.
तरी बरोबर कापला.
होय ना? तर पाव काढते. आज पाऊस पडतात, दाखव पाऊस पडतो तो. पाऊस बघ किती पडतोय.
डमी.
मस्त गरम होऊन छान गोड खाली मी पेपर घेऊ करतो. दोन शिट्टी आल्या, ते तीन चार झाले का बंद करा गॅस जाऊन.
चार ना.
आता बसते निवांत मांडी घालून. त्या गार वाटता, लय पाऊस पडता, गार वाटता, गरम पण होता. काका गेले कुडाळ भावरा आणू. आणि इथे टाका सगळं.
आता मला पण.
गरे काढले, पहिलं नाही जमलं, आता बरोबर काढ. खावा रे. पाऊस काय काम करू का देत नाही हा.
काकी गरे काढतात.
हे बघ, खाव तर ना खा. बापरे, ते पान का येतं ते? आता मी पण खाते. गोड का भात? गोड आहे का? हळू मारायचा, कोणाचा दिसला का? मिस्टर आले मच्छी घेऊन आणि इतर सामान. ते बोलले जास्त सामान घेता आलं नाही, पाऊस होता म्हणून. आणि मच्छीमध्ये ना कोलंबी आणि सुरमई आणली बोलले. जेवण मी बनवलं पण व्हिडिओ नाही काढला कारण तेवढा वेळ नव्हता. एवढं मच्छीचे बघा मी किती प्रकार केले. सुरमई फ्राय केली, कोलंबी फ्राय केली, कोलंबीचं सार केलं आणि कोलंबी सुकी बनवली, चपात्या बनवल्या, भात केला. चला या तुम्ही पण सगळे जेवायला. जेवण कसं आलं बाबू सांग.
एक नंबर जेवण.
सौम्या
तुम्ही कसं झालं जेवण? चांगलं झालंय.
तू जास्त आखडतोय.
हम्म.
चपाती हवी?
मस्त एक एकदम.
चला जेवा तुम्ही, तोपर्यंत मी आले. मी सगळं आटकून येते, थोडंसं आहे काम.
ये लवकर लवकर ये.
हां हां, पाऊस थोडं थांबलं आहे. सो तू गार्गी जेव, मी येते. हां तू जेव.
हा, या.
हां हां, चला आता मी चहा पितोय. चल रे पार्थ, चल गार्गी चहा प्यायला. चहा घेऊन आले. दुपारी आम्ही जेवलो, थोडे कालपासूनचे कपडे ते धुतले, म्हणजे दुपारी आम्हाला झोपायलाच नाही मिळालं. आणि आता ना वेदचा बड्डे त्याची तयारी केली. पार्थ घे चहा.
ए, हॅलो.
कागद कुठं फेकू नको, उचल पहिला कागद.
उचल.
दादा मी भेटला म्हणजे दादा
पार्थ बस ना खाली, बस खाली.
मिल्की मिक्स पण असणार आहे.
वेदी आहे गार्गी बस.
कोणती आली जास्त वाली कमी वाली जास्त.
अरे अरे असं काय बी एक एक खा ना.
बाबा पण खातो तुला गो.
हम्म?
मी कधी खाल्लोय बघ, असं घ्यायचं आणि हे बघ, एकाचा पण अर्धा आहे बघ.
म्हणजे मुंबईमध्ये पाच पाच दहा दहा घेऊन खातो.
मुंबई. हम्म.
1.5 वाटी टाकलं पण जास्त नाही, तुम्हाला सांगितलं ना डॉक्टरने.
ठीक आहे, बिस्किट चीज आहे, चस्का चीज, गावचा बिस्किट आहे गावचा.
चल आता केक कापून पटकन जाऊया. चल हे हो, कागद कुठे टाकू नको इकडे इकडे आजूबाजूला.
हा, याला याला सांग, हा टाकतोय.
हां, मी टाकत नाही कागद पण नाही.
काकाने लगेच पिली. लवकरात लवकर काकाने
झालं तुमचं, झालं खाऊन?
सौम्य कैसा है?
अभी बोल ना.
अभी
व्हिडिओ करता.
सही बात है.
साधे बघितलं.
हाँ.
कूट कूट के गुण भरा है.
आम्ही त्याच्या उगाच कोणाच्या कळत जात नाही, आम्ही साधीच आहे.
पाच रे आमच्या गावाला.
हा ये.
हे सांगितलं ते.
इथेच आहे.
नरडेवेला आहे आमच्या.
इथून जाऊ त्या का घेऊन ये एकदा.
अभ्यास
नाही
अभ्यास आणि
टेन्शन घेतला त्याने.
गप रे, गप रे बाबा.
अभ्यास.
तो मोबाईल पण नाही जास्त बघत गार्गी.
टीव्ही बघत असणार.
भाजी खाल्ली बघ. चॉकलेट
अगं बाई.
बघ तू काय होतं लागता भिजा. एका घेऊन जातस जा.
चला आमच्याकडे पण इले माझ्या बहिणीचे पोरगे.
बोलो.
ते पाऊस लागता मुंबईत होतो.
गार्गी
नाही, मुंबईला पण चांगला तसाच पडतोय पाऊस.
ते टाक जरा.
अरे
आमच्या वेदचं बड्डे आता.
अरे येऊ. आता करतात बर्थडे चालू.
होय. अजून
हा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
तुलाच नाही, छोटं ताट आणलं. वहिनी भाजी घेऊन आली लाल माठ उद्यासाठी.
लागलं
हा ना, अरे तुम्ही काय होतंय, झाली संपली भाजी.
आता काय ठेवतो, आता काढून ठेव.
ते सगळे ते ह्याच्या पावसामुळे खराब.
हा पावसामुळे. आणि वाली आहेत बोलतो काय वाली नको, वाली आणले मी उद्या आम्ही काय करायचं, उद्या मिसळपाव बनवणार.
हो. वाली.
म्हणजे मिसळपाव आहे का फक्त मिसळपाव होईल, आमटी बनवणार आम्ही. असं पाव खात नाही कोणी, मला आवडत नाही. हां, केक ना दुपारी आणलाय आणि आता झाले
काय?
मम्मी
संध्याकाळ. आमच्याकडे फ्रीज नाही, त्याच्यामुळे थोडा तो नरम पडलाय.
मला
लागतं लयच.
K O O.
बस. आज ना वेदचा आमचा बड्डे आहे आणि पाऊस पण खूप आहे, त्यामुळे मी ना केक सकाळी जाऊन घेऊन आलो, म्हणजे दुपारी घेऊन आले ते कुडाळून. हा बघा छान केक आणला. इथे जसा असतो तोच आपला.
मला पण दाखवा.
बत्ती जाते, लावलेली बत्ती बघाल. आणि आम्हीच आहे साध्या पद्धतीने करतो.
सौम्य, ए सौम्य.
पहिला वेळ माझ्याकडे आलाय आपला. वा वा वा, ठीक आहे इधर.
तर म्हातारा शिकार हो ओळ गाडी आणि कागद लावू का भाऊ ना? अजून एका कोणातरी ओवाळचा पार्क तीन.
पाय पड आतूच्या.
हा पडू असं नंतर पडतो नंतर.
नाही तर काकांना.
सुंदर काय.
हां
काढलंय व्यवस्थित.
चल हां
पाय पड.
चला चल आता केक कापूया.
थांब थांब.
हा बत्ती ठेव गार्गी तिथे साईडला ठेव.
जुना तो.
हा तेच बोलतो.
याने पुसाय हात.
फालतू क्रीम असते.
गाव आहे ते, गाव असं असतं.
क्रीम क्रीम केक चांगला.
हा, हे नाही पुसा हात.
फ्लावर फ्लावर.
चल आता कारगी पीस कर. चल.
ॲक्शन.
पाऊस आहे माझा. वेफर मस्त आहेत ना? वेफर मस्त आहेत. काय गाडी सूर्य सांगितलं तुला घ्यायला ती मोठी.
चालेल काय नाही.
हे घ्या पप्पा तुम्हाला. टेबल नाही, टेबल हवाय.
ते काय ते हे लावून ठेवलंय ना.
राजा बाबू तू तू खा, तू खा, तू खा खा. घे गाडी तू हाताने टेबल. तू खा. आता घ्यावा रे नंतर. तुला फुल हवं त्याला फुल दे.
कोणाला लावलं?
गावी सुंदर पावसाचं वातावरण, वेदच्या बड्डेचा केक ना खळ्यात बसून खातोय आणि असं वातावरण मला ना खूप आवडतं, म्हणून मी सारखी सारखी गावी येते.
काय आलं केक आता? आपण तिथे लावायचं.
Good morning. आज आम्ही ना नाश्त्याला उपमा बनवला आणि कालचा व्हिडिओ आज संपून होता, आज आज संपला.
ताईकडे
काल संध्याकाळी खूप पाऊस एवढा पडला ना, बाकीच्या मी जाळ्या वगैरे लावायचं थोडं काम केलं, व्हिडिओ नाही काढला.
हा.
मग उपीट बनवलं.
कोण? नाही ना, पाऊस आहे ना.
पाऊस खूप आहे.
हा मग कुठे आता पण आज नाही, जरा काळोख आहे पण आज नाही.
चला या तुम्ही नाश्ता करायला या. गार्गी घ्या.
बॅडमिंटन प्रत्येक असं हे खेळ असतात.
चला या.
होय होय, सोम्याची पण.
संध्याकाळचे ना 6:30 वाजलेत आणि माझी बहीण डायरेक्ट ना मुंबईवरून आली. बहीण, भाऊजी आणि भाचा. भाऊजी आणि बहीण ना 2 दिवस माझ्याकडे राहणार, नंतर ती लोकांना नरडव्याला जाणार आणि आम्ही दोघंजणं मुंबईला येणार.
पहिल्या माळावरती आपण तुम्ही झोपलेला. हा हा छानच झाला.
ए, हा कोण आहे?
स्विमिंगचं बनवा बघ काय काय हो, मस्त आहे ना.
आता मी ना जेवणाची तयारी करते आणि लाईट पण अजून काय आली नाही, त्यामुळे पुढचा व्हिडिओ मी शूट नाही करणार आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. बाय बाय आणि धन्यवाद.